आशिष मुंडे यांनी काल आत्महत्या केली आणि त्यानंतर पूर्ण त्यांच्या गावातले ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. आशिष हा ओबीसी चळवळीमध्ये काम करत होता. मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी आरक्षणावरच्या रील्स देखील काल पूर्ण महाराष्ट्रानं पाहिल्या आणि त्यानंतर ते गावातील ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. प्रथमतः रमेशजी मुंडे आहेत, या गावचे सरपंच आहेत. रमेशजी, आत्महत्या केली, काय पहिली प्रतिक्रिया? भावना दुखावली असल्याचं देखील व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतं.
त्यांनी आत्महत्या केली. त्यांनी भोगलवाडीच्या एक सभेला गेला, त्याच्यानंतर बीडच्या सभेला गेला आणि बीडच्या भोगलवाडीच्या सभेपासून त्याच्या अंतःकरण खच्चीकरण झालं आणि त्या खच्चीकरणामुळं त्यानं कुणालाही बोलून न दाखविल्यापेक्षा स्वतःचा जीव गमावला.
वाटतंय की ओबीसी आरक्षणामुळंच त्यांनी ही टोकाचं पाऊल उचललं?
100% ओबीसी आरक्षणामुळंच त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. हे आमच्या गावकऱ्याच्या वतीनं, पूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं हे 100% त्यानं ह्याच्यामुळंच हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे.
काही ग्रामस्थासोबत काही चर्चा वगैरे कधी अशी झाली किंवा ऐकायला मिळाली त्याच्याकडून किंवा ओबीसी आरक्षणाला धक्का लागलाय असं काही?
नाही, अनेक वेळाला तो म्हणत होता ना, ओबीसी आरक्षण ज्यावेळेस ह्याने आरक्षण आपलं काढून घेतलं तिथून पुढं आता आपला काय फायदा आहे, शिकून फायदा नाही किंवा आपल्याला नोकरीमध्ये काही राहील नाही असा हमेशा म्हणत होता. मग त्याच्यातून त्यांनी ते त्याचा सभेला जायचा, कुठं कार्यक्रमाला जायचा, मग त्याच्यातून त्याच्या भावना दुखावल्या म्हणून हे त्यांनी टोकाचा पाऊल उचलला असं आता आमचं गावकऱ्याचं मत आहे.
तुम्हाला कधी समजलं त्यांनी आत्महत्या केली पूर्ण ग्रामस्थाला?
त्याची आत्महत्या झाल्यानंतर नंतरच कळालं, पण कशासाठी केली हे अगोदर कळालं नव्हतं. पण ते पुन्हा पुन्हा समजायला लागलं की ते दोन सभेला गेला, तिकडून आल्यानंतर त्याच्या मनाला काहीतरी वाटू लागलं आणि त्याच्यामुळं ते त्यानं काय करायचं ते केलं. बाकी दुसरा काही त्याचा विचार नव्हता, काही नव्हता. सतत सभेला हे जात होता तो.
रमेशजी, गावचे सरपंच म्हणून काही इथल्या स्थानिक प्रशासनाकडे काही मागणी असणार?
इथल्याकडं म्हणजे मागणी अशीच आहे की त्याच्या आत्ता जी त्यांनी केली आत्महत्या, आमचं तर म्हणजे ओबीसी समाजाचं आरक्षण तर त्यांनी घेतलेलंच आहे, पण त्याच्या कुटुंबाला काहीतरी शासनाकडून मदत मिळावा ही आमच्या गावकऱ्याच्या वतीनं विनंती आहे.
धन्यवाद. काय वाटतं खरं तर असे तरुण जे आहेत ते ओबीसी चळवळीमध्ये काम करणारे टोकाचं पाऊल उचलतायत, काय वाटतं बरं?
नाही, ते असंच होतं की ओबीसी आरक्षणाला ज्यावेळेस त्यांनी ओबीसी आरक्षण काढून घेतलं तेव्हापासून ते त्याच्या मनाला थोडंसं दुःखाचे आणि कारणातून थोडासा दुखावला गेला होता तो आणि ते दुखावला गेला असल्यामुळं त्यांनी म्हणजे वारंवार तो रील्स बनवायचा की बा ओबीसी आरक्षण यांनी घेतलं आहे, आता भविष्यात आपलं काय शिल्लक राहिलं आहे काय. आणि त्यांनी पाठीमागं रील्स पण बनवल्या होत्या की मी जीवन जगण्यासाठी देवा मला काही हे राहिलं नाही आहे, असं तसं बोलत होता तो. पण ते त्याचे भावना आम्हाला सर्व गावकऱ्यांना असे काही समजून आल्या नाहीत. पण तो खरा त्यांनी आत्महत्या जी केली हे ओबीसी आरक्षण गेलं आहे म्हणूनच केली आहे. आणि आता त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदतीची गरज आहे. प्रशासकांनी यांनी लक्ष देऊन थोडंसं कुटुंबाला आर्थिक मदत करावी अशी माझी एक विनंती आहे.
धन्यवाद. खरं तर आशिष मुंडे हेच घर आहे आणि या ठिकाणाहून आपण प्रतिक्रिया ज्या आहेत ते ग्रामस्थांच्या जाणून घेतल्यात. मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी आरक्षणावरती त्यांनी रील्स बनवल्या होत्या आणि रील्स बनवल्याच्या नंतर हे टोकाचं पाऊल जे आहे ते त्यांनी उचललेलं आहे. मात्र त्याच्या रील्सच्या भावना ज्या आहेत ते कशा पद्धतीनं ते व्यक्त करत होत्या हे आत्ता त्यांनी टोकाचं पाऊल उचलल्याच्या नंतर ह्या ग्रामस्थांना समजून आल्या गेल्यात. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, बीड.